हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ते मिस्टर करत होते एक्सरसाइज योगा, कारण की त्यांना ऑफिसमध्ये काम पण भरपूर असतं, दिवसभर गडबड ऑफिसची, त्यामुळे कसं मन शांत नसतं, त्यामुळे मग सकाळी ते योगा वगैरे करतात मन शांतीसाठी. आणि ते शिव त्यांना चिटकून बसलेला होता.
पप्पाला व्यायाम करून नाही देत? देत तो? ओके. तू हेल्प करणार आहे मला कामात?
हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवणार आहे काजू मसाला, तर त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. मिस्टरांना टिफिन बनवायचा आहे, टिफिनमध्येच द्यायचा आहे काजू मसाला. तर मिस्टर 2-3 दिवसांपासून म्हणत होते <laughs> बनव बनव, तर आज बनवते. तर मी ते काजू आणि ना कांदा इथं बॉईल करण्यासाठी ठेवला आहे आणि इकडे मी काजू घेतले, हे आपल्याला तुपात तळून घ्यायचे. तर एवढे क्वांटिटीमध्ये नाही घेणार मी, थोडेच घेणार आहे, कारण फक्त मिस्टरांपुरतीच करायची होती मला, त्यामुळे. इकडे मी ना 2 मीडियम आकाराचा कांदा कट करून घेत होते, एकदम बारीक चिरून घ्यायचा होता. आणि एका पातेल्यामध्ये मी काजू आणि मोठ्या आकाराचा कांदा कट करून बॉईल करण्यासाठी ठेवलेला होता. तोपर्यंत इकडं आपला कांदा पण कट करून झालेला होता आणि ते जे बॉईल झालेलं ते मी एका चाळणीत काढून घेतलं. आणि ते पाणी जे आहे ना ते आपण फेकून द्यायचं, ते कशासाठी यूज करायचं नाही, त्याचा स्मेल चांगला येतच नाही. तर आणि आता इथे मी टोमॅटो कट करून घेते, एकदम बारीक आकाराचा टोमॅटो घेतला होता. आणि मिस्टरांना जास्त टोमॅटो आवडत नाही, त्यामुळे एकदम छोटासा टोमॅटो घेतला. आता जे बॉईल झालं तर कांदा आणि काजू त्याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि इथे आता मी थोडेसे लसूण घेतले होते, लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या 8-10, आणि ते टेचून घेत होते. अद्रक नव्हतं, अद्रक पण घेतलं असतं चाललं असतं. तर आता एका कढईमध्ये मी तूप टाकले आणि आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे होते, थोडेसे गोल्डन येईपर्यंत, जास्त काय फ्राय करायचे नव्हते. तर मिस्टरांना खूप म्हणजे काजू करी आवडते आणि बऱ्याच दिवसाचं द्यायचं होतं टिफिनला काजू करी, कारण मिस्टरांना आवडते म्हणून. पण काय व्हायचं की थंडीच इतकी असायची आणि सकाळी लवकर उठल्या जायचं नाही. आज त्यासाठी मी थोडीशी लवकर उठले होते, कारण की अशा रेसिपीज बनवायचे म्हणले थोडं टाईम लागतो, त्यासाठी लवकर उठून थोडीशी तयारी करावी लागते, पण रोज काय जमलंच नाही. तर आता काजू फ्राय झाले ते मी काढून घेतले होते आणि यामध्ये तेल टाकून थोडेसे आपले गरम मसाले टाकले होते, अगदी थोडेसेच टाकले होते. आणि आता जिरं, मोहरी आणि हिंग टाकून घेतलेला होता आणि थोडंसं तेल गरम झाले की त्यात कांदा टाकायचा आणि कांदा छान परतून घ्यायचा, एकदम गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा होता. कधी कधी मी काय करते म्हणजे आमच्यात जर भांडणं झाले मिस्टरांमध्ये आणि माझ्यामध्ये, तर मिस्टर जर रुसलेले असेल तर मग मी त्यांच्या आवडीचे म्हणजे कोणता पण पदार्थ त्यांच्या आवडीचा बनवते, तर ते लगेच राग सोडून देतात. आणि आमच्यात जर भांडणं झाले ना तर 1-2 तासाच्या वर आमचे भांडणं राहतेच नाही, लगेच आम्ही गोड बोलतो आणि मागचा विषय परत काढतच नाही. त्यामुळे मग आमचे जास्त भांडण होतच नाही शक्यतो. पण जर कधीतरी झालं तर मग असं मनवायचं असलं की मी त्यांच्या आवडीचं छान छान रेसिपीज बनवते आणि त्यांना जर मनवायचं असेल तर मग ते मला शॉपिंग करून देतात. तर आता इथे मी टोमॅटो टाकलाय, कांदा चांगला परतून झालेला होता आणि त्याच्या आधी मी लसूण ठेचलेला परतून घेतला होता. तर टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतर मी यामध्ये जे आपण पेस्ट बनवली होती काजू आणि कांद्याची, तर ती टाकलेली आहे आणि ही पेस्ट पण चांगली परतून घ्यायची. आणि ही पेस्ट जेव्हा चांगली परतून तेव्हा आपण त्यामध्ये सुके मसाले टाकू. तर इथे मी हळद टाकले, 1 चमचा लाल तिखट आणि धना पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकला होता. आणि हे मसाले सगळे म्हणजे केमिकल फ्री मसाले, तर आणि टेस्ट पण छान आहे त्यांची. तर तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, मी तुम्हाला सांगेल कोणत्या ब्रँडचे. तर हे मी आता फ्राय म्हणजे परतून घेते, चांगलं मिक्स करून चांगली ग्रेव्ही परतून घेते आणि त्यात चवीनुसार मीठ टाकले आणि सगळं एकजीव झाल्याच्यानंतर त्यात जसं आपल्याला थिकनेस पाहिजे, पातळ घट्ट वगैरे, तर तसं मी त्यात पाणी टाकले, थोडंसंच टाकले, जास्त पातळ नाही केली, घट्टच केली होती कारण टिफिनला द्यायची होती. आणि आत्ता जरी पातळ दिसती तर ती शिजून थोडीशी कमी होईल. तर झाकण ठेवून आता 5-10 मिनटं मी शिजून देईल चांगली. आणि थोड्या वेळाने झाकण उघडलं आहे आणि त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून परत मिक्स करून त्यात आता मी काजू टाकले आणि 5-10 मिनटासाठी परत आता आपण शिजून घेणार आहोत ते मिक्स करून. त्यावर झाकण ठेवायचं आहे 5-10 मिनटासाठी. मस्त आपली काजू मसाला तयार झाला आहे बघा, आणि इतका मस्त वास पण येतोय, पण तरी मिस्टर नावच ठेवते. तर चला, याच्या चार्जरच सापडा ना त्याचं, सगळीकडे शोधलं पण सापडा नाही. तर मिस्टरांचा डबा भरला आहे इथं, मिस्टरांचा डबा भरला आहे इथं, डाळिंब दिले आणि चपाती. तर इकडं शिवदा आता अंगावर घेऊन बसलाय. थंड वाजते नाही, मग अंगावर का घेऊन बसला? तर इथं मिस्टरांचा डब्बा तयार झालाय. मिस्टर निघाले तो ऑफिसला आणि आज मिस्टर इतके खुश आहे, आज आवडीची भाजी. मला पण भरपूर कामं पडलेत.
पडले.
मिस्टरांना काही काळजी नाही माझी. तर इथं शिवच्या खेळणी बघा, शिवने सगळ्या खेळणी काढून ठेवलेल्या आहे आणि घरभर पसारा घालून दिलाय. शिव आहे ना, शिव पसारा घातलाय ना तो, आता कोण आवरून ठेवा? शिव आवरून ठेव.
ऑटोमध्ये कोण बसणार?
हा
ऑटो.
शिव आवरून ठेवणार आहे कधी? आताच आवरून ठेवणार आहे ते पझल्स. लाव ना. हा माती माती खेळतोय. हे काय आहे? माती आहे. अयो इतकी माती भरली तू ट्रक मध्ये, कशाने भरली? हा मोठी कशाने भरली? त्याने, जेसीबीने. अरे वा. आणि शिवच्या काही बाकीच्या खेळणी ठेवून दिलाय, कारण इतका पसारा घालतो पूर्ण घरात. काय झालं रे? ते मांजर बसली बघ रिक्षा दाखवती बंद असं महाराष्ट्र दाखव. ते भाषा कळत नाही बाबा आम्हाला. मराठी बोल, मराठी. ठॉय शिवला, ठॉय शिवला, शिवच्या गाडीला ठॉय, शिवला ठॉय. <laughs> काय करायचं नाही? ठॉय. हळू बोल ना, हळू, कान फाटते माझे. मिस्टरांची चालली चॅटिंग गर्लफ्रेंड बरोबर, गर्लफ्रेंड बरोबर चॅटिंग करू राहिले गपचित गपचित.
नाही काय बाजू बाजू करून करू का? व्हिडिओ टाकतो.
काकी काय कोणी काढली?
व्हिडिओ अपलोड करू राहिले.
तलवार बनवली मी.
अरे मामा, मला भेटलं बाय क्रिसमसला. तुला काय भेटलं गिफ्ट?
मला काहीच नाही.
अरे मला तर गीता भेटलं.
तर मिस्टरांना आहे ना क्रिसमसला हे गिफ्ट भेटलंय, भगवद्गीता. साक्षात देव घरी आलाय आमच्या. हे गिफ्ट म्हणून मिळणं खूप भाग्याचं असतं.
वाचायची पूर्ण.
मिस्टरांनी काल 2 पेज वाचले ना, आज वाचणार आहे ते. देवपूजा झाली त्यांची.
मी मनोगत वाचलंय फक्त.
हां, एकदम चालू आहे खरं.
संस्कृती येते तुम्हाला?
वाचता येते ना मला.
आता इथं बसले मिस्टर वाचण्यासाठी, तर चला मी स्वयंपाक करून घेते. इथं माझ्या लेकराच्या खुटं पहा.
रड गाणं.
झाला का रे शूटिंग? काकी
ही तर कोणती भाषा आहे काय नाही याची.
झालं का शूटिंग?
कार्टून भाषा आहे.
कार्टून पाहून पाहून येडा झाल्यावर का शिव तू?
झालं बघा तुम्ही घरात आमच्या
भाषा.
शिव झाला का नाही पिझ्झा?
काय पाहुणे पाहुणे आले आमच्या घरात बघा.
कस्टमर बार खिडकीत चढले.
चला.
तर ना इथं मिस्टरांनी मला आहे ना काल बोच कडलंय भांडणा भांडणामध्ये.
अमोलजींनी मारलं मला.
या अहो अमोल जास्त करत्या. तर ना चुकून नक लागलंय इथं मिस्टरांचं, तुमचंच लागलंय ना?
मला काय माहिती.
तर मिस्टरांनी इथं मला बोच कडलंय काल. पहा किती मोठं बोच कडलंय, रक्त निघालं होतं.
अरे आज हमारे घर मेहमान आए थे, तो मेहमान आपके पास ही देख रहे.
तर त्यांनी नाही बोच कडलंय, ते माझंच नख मला लागलंय, पण असंच म्हणायचं. पबजी खेळत आहे ना, येऊन जाऊन येऊन जाऊन क्रिकेट सोडले, पबजीच्या मागे लागले. कुठं पबजी चालू होतं त्यांचा, हॉटेलमध्ये बसल्यावर, पाहुण्यांच्या घरी गेल्यावर, मग आपण फिरायला फिरायला गेलो बी नाही मोबाईल हातात घेऊन बसते पबजी खेळायला.
हॉटेलमध्ये नाही पडत बाहेर मग.
अरे कस्टमर उपाशी राहतील.
अरे आमचा भाऊ.
कांदा कापून कापून लय कडू आली काही नशिव.
अरे अरे रुको ना.
हा हा, काप ना बाबा.
ओके कापून देतो. इकडे आहे ना शिव छोट्या माऊ बेडकुड्या खेळते. कसं खेळते रे बेडकुड्या? घरातला बेड का झाले बाहेर काढून द्यायला. हा इकडे या, इकडे.